काल म्हणजेच वीस नोव्हेंबरला मतदार राजानं त्याचा अधिकार, त्याचा हक्क बजावला आणि संध्याकाळी साडेसहाच्या दरम्यान एक्झिट पोलचे अंदाज बाहेर आले. साऱ्यांनी महायुतीच्या बाजूने कौल दिलाय. मात्र मतदान संपतानाच भाजपनं आपला एक्झिट पोल तयार केला. आता हा पोल भाजपनं महायुतीसाठी बनवताना कोणते निकष लावले हे आपल्याला या व्हिडिओतनं पाहायचंय. मात्र त्याआधी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भाजपच्या अंतर्गत पोलबद्दल तुमचं काय मत आहे हेही कृपया कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेऱ्याच्या मागे आहे मनोज मांढवकर. Gheun Taak या चॅनलमध्ये तुमचं स्वागत. मेरा बूथ सबसे मजबूत असा नारा पंतप्रधान मोदींनी दिला होता. तो फक्त नारा किंवा ती फक्त घोषणाच नव्हती, तर भाजपनं त्यासाठी खास रणनीती आखली होती असं आता पाहायला मिळतंय. मतदान संपल्यावरती कालच म्हणजे वीस नोव्हेंबर रोजी संध्याकाळीच देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरच्या संघाच्या मुख्यालयात जाऊन मोहन भागवतांची भेट घेतली होती. जवळपास तेरा मिनिटं ही भेट होती. यावरती फडणवीसांनी भाष्य करणं टाळलं होतं आणि ही सदिच्छा भेट होती असं तेव्हा फडणवीस म्हणालेले होते. संघाने लोकजागर मंचाच्या माध्यमातून सजग रहो अभियान राबवलं होतं आणि त्यामुळे मतांची टक्केवारी वाढल्याचं चित्र पाहायला मिळालं असं सांगितलं जात आहे. अमित शहांनी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील असे संकेत कित्येकदा आपल्या सभांमधनं दिलेले होते. या सर्व पार्श्वभूमीवरती भाजपने आता आपला स्वतःचा सर्वे केलाय. आता त्या सर्वेतनं काय बाहेर आलंय तेही पाहूया. मात्र त्याआधी हा सर्वे भाजपनं कसा केला, तर भाजपनं बूथ लेवलवरती माहिती गोळा केली आणि त्या माहितीच्या आधारे भाजपनं आपला असा अंतर्गत सर्वे तयार केला. आता त्या सर्वेत काय म्हटलंय त्यावरती पण एक नजर टाकूया. या सर्वेमध्ये म्हटलंय की महायुतीला एकशे चौसष्ट जागा मिळतील, भाजपला त्यामध्ये शंभर जागा मिळतील, शिंदे सेनेला बेचाळीस जागा मिळतील, अजित पवार गटाला मिळणाऱ्या जागा असतील बावीस, तर महाविकास आघाडीला फक्त शंभर जागा मिळतील असा त्यांचा सर्वे सांगतोय भाजपचा. काँग्रेसला मिळणाऱ्या जागा चाळीस असतील, शरद पवार गटाला मिळणाऱ्या जागा पस्तीस असतील, तर उद्धव ठाकरे गटाला मिळणाऱ्या जागा या पंचवीसच्या घरात असतील असा भाजपचा अंतर्गत सर्वे सांगतो. आता हे आकडे भाजपच्या एक्झिट पोलचे आहेत. बूथ लेवलवरून हे आकडे जमा केले गेलेत, त्यानुसार हे अंदाज वर्तवण्यात आले आहेत. फडणवीस यांच्या म्हणण्याप्रमाणे मतदान जास्त झालंय, म्हणजेच यावेळेस पासष्ट टक्क्याच्या जवळपास मतदान झालंय. हे जास्तीचं मतदान नेहमीच भाजपच्या पथ्यावरती पडतं असं फडणवीस म्हणतात. आता तेवीस नोव्हेंबर रोजी कोणता अंदाज खरा कोणता खोटा हे समजेलच. एक्झिट पोल काय सांगतो अशा आशयाचा एक व्हिडिओ आम्ही तयार केलाय, तोही एकदा पाहून घ्या, म्हणजे इतर संस्था काय अंदाज वर्तवतात हे सुद्धा तुम्हाला कळेल. आणि आता भाजपचा हा एक्झिट पोल तुम्हाला काय सांगतोय, म्हणजे तुम्ही या एक्झिट पोलनं समाधानी आहात का? राज्यात कोणत्या पक्षाला किंवा युतीला किती जागा मिळतील आणि आघाडीला किती जागा मिळतील असं तुम्हाला वाटतंय? राज्यात कोणाची सत्ता येणार असं तुम्हाला वाटतंय? कोणता फॅक्टर राज्यात प्रभावी ठरणार असं तुम्हाला वाटतंय? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया चॅनलला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि नवे असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.